एकेकाळी शिवसेना भाजप युतीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा ठाणे लोकसभा मतदारसंघ गेल्या पाच वर्षात राष्ट्रवादीचे खासदार संजीव नाईक यांनी ताब्यात ठेवलेला आहे. या मतदारसंघात आता कसोटी कशी लागणार संजीव नाईक यांची, कारण विकास कामं आणि त्यांनी उपस्थित केलेले प्रश्न याचा मात्र खरा मुद्दा इथे उपस्थित होतोय. बघूयात संजीव नाईक यांचा लेखाजोखा.
ठाणे लोकसभा मतदारसंघात तीन महापालिका असलेल्या शहरांचा समावेश होतो. विशेष म्हणजे ठाणे रेल्वे स्टेशनला जागतिक दर्जा मिळवून देण्याचा प्रयत्न अजूनही अर्धवटच आहे. रेल्वेच्या प्रश्नांपलीकडे खासदारांनी काहीच केलं नाही अशी टीकाही त्यांच्यावर होते. पण गेल्या पाच वर्षात काय कामं केली याचा लेखाजोखा मांडतायत खुद्द खासदार संजीव नाईक.
नवी मुंबईमध्ये एक आपण वंडर्स पार्क तयार केला साधारण बावीस एकरमध्ये, त्याच्यामध्ये आपली खासदार निधी आपण खर्च केली. ठाण्यामध्ये हा स्टेडियम या ठिकाणी आपण ज्याचं नाव सन्माननीय नामदार शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने दिलेलं आहे, साधारण त्याची एकोणतीस कोटी रुपये त्याची इथून अंदाजे किंमत झालेली आहे. आणि मीरा भाईंदरला जवळपास बावीस कोटी रुपयाचं स्टेडियम. तर अशा पद्धतीनं खासदार निधीचा आपण खर्च केला.
खासदारांनी केवळ विकास केल्याचा दावा केलाय, पण प्रत्यक्षात विकासाची गंगा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचली नाही असा आरोप विरोधकांनी केलाय.
ठाणेकरांचा दुर्भाग्य आहे, दुर्दैव आहे. आज वर्ल्ड क्लास सोडा, थर्ड क्लास पण ते म्हणजे त्याच्यापेक्षाही खालचा कुठला जर क्लास असेल तर त्यावर त्या मोजता येईल. जी महिलांची अवस्था, पुरुषांची अवस्था, कामगारांची अवस्था अतिशय बिकट आहे, अतिशय वाईट आहे. त्यामुळे यामध्ये कुठलंही काम म्हणजे विकासाचं काम जे लोकांना हवंय, लोकांच्या अपेक्षित आहे ते झालेलं नाही.
आता आपण एक नजर टाकूयात खासदारांनी त्यांच्याकडे असलेला निधी किती वापरला यावर. ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी उपलब्ध निधी होता एकोणीस कोटी रुपये, त्यातला मंजूर निधी होता बारा कोटी रुपये, यातला सात कोटी रुपये निधी खर्च केला गेला. त्यामुळे खासदार निधीचा एकूण वापर झाला पासष्ट टक्के. ठाण्यातील अनधिकृत बांधकामं, नवी मुंबईतील प्रस्तावित विमानतळ तसंच मीरा भाईंदरमधील प्रलंबित विकास कामं यावर खासदार संजीव नाईकांचा आवाज संसदेत कधीच घुमला नाही. दुबळ्या विरोधकांमुळे खासदारांचं मतदारसंघात पावतं, मात्र आता ह्याच्या पुढे काय हा प्रश्न मात्र अजूनही अनुत्तरित आहे. गेल्या पाच वर्षातल्या खासदारांच्या कामावर जनता काय म्हणतीये ते पाहूया.
एक म्हणजे फॉलोअपची पद्धत चांगली आहे, जी अपेक्षित आहे ठाणेकरांना रेल्वेसाठी, कारण रेल्वे त्यांची सगळ्यांची चाकरमान्यांची रक्तवाहिनी आहे, त्या बाबतीत त्यांनी बरंच काही लक्ष घातलेलं आहे, पण अजूनही त्यांना घालणं अपेक्षित आहे.
स्पष्टपणे जे काम आहे त्यांचं ते जनतेपर्यंत पोहोचलेलं दिसत नाही. त्यामुळे मी ज्यावेळेला जनतेमध्ये आम्ही कानोसा घेतो त्यावेळेला जनतेमधून अगदी नाराजीची प्रतिक्रिया उमटतात.
संध्याकाळच्या गर्दीमधून उतरताना, रेल्वेमधून उतरताना तो जिने चढणं, असंख्य लोक त्या जिने जात असताना होणारा हा त्रास संजीव नायकांच्या या स- कामामुळे फार कमी झालेला आहे.
राष्ट्रवादीकडून संजीव नायकांची उमेदवारी जवळपास निश्चित आहे, पण शिवसेनेकडून मैदानात कोण हा संभ्रम मात्र अजूनही कायम आहे. ठाण्यातल्या सेनेच्या तीन आमदारांपैकी कोणीही दिल्लीतल्या विमानात बसायला तयार नाही. विरोधक, त्यातही खास करून शिवसेना नायकांच्या विरोधात तगडा उमेदवार देत नाही तोवर ही निवडणूक फारशी रंगतदार होईल असं वाटत नाही. मनोज देवकरसह अजय परचुरे, आयबीएन लोकमत, ठाणे.
लोकसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत. मतदान करायचं असेल तर मतदानासाठी नोंदणी.